हे बघ, ह्या अशा आपण घरच्या घरी गाठ्या बनवू शकतो. अशा पण करू शकतो आपण ताटावर, ट्रेवर किंवा मग ह्या आप्पे पात्रामध्ये पण. हे हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. होळी आली की आपल्याकडे बाजारात गाठ्या आलेल्या दिसतात बघा, रंगीबेरंगी छान. होळीनंतर गुढीपाडव्याला तर आपल्याला गुढीला गाठी बांधायला लागतेच. बाजारात मिळतात त्या, पण आपण त्या घरी पण करू शकतो. ती गाठी मी आज बनवणार आहे, दाखवते तुम्हाला. घरच्या घरी आपण बनवू शकतो. इथे मी ह्या कढईमध्ये एक वाटी साखर घालते बघा. हे बघा, पूर्ण भरून एक वाटी साखर घालते आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालणार आहे. हे बघा, अर्धी वाटी पाणी घालते मी. आता हे एकसारखं हलवत राहायचं. हळूहळू साखर विरघळायला लागते त्यातली. साखर विरघळते तोपर्यंत मी एकीकडे एक तयारी करून घेते. हा ट्रे तुम्ही ताट वगैरे पण घेऊ शकता. याला मी थोडंसं तूप लावून घेते. तूप लावून घेतलं मी. इकडे पाक बघूया. पाक बघा हळूहळू घट्ट व्हायला लागलाय आणि या पाकावर जरा असा काळा फेस येतो बघा. हे बघा, हा काळा फेस आहे ना, हळूहळू काढून टाकायचा हा, कारण त्याच्यामुळं पाकाला काळा रंग येतो. हा फेस काढून टाकायचा हळूहळू. काढून टाकते मी हा. आता एक चमचाभर मी दूध टाकते त्यात, त्यामुळे पाक स्वच्छ होतो. हे बघा, चमचाभर दूध घालते मी. आता हा पाक हळूहळू घट्ट होतोय बघा. थोडासा फेस काढता आला तर काढायचा वरचा त्याचा, हा असा पाक झालाय का कसा बघायचा दाखवते तुम्हाला मी. एखाद्या डिशवर असं टाकून घ्यायचं. हे बघा, हा हलतोय अजून, हलला नाही पाहिजे. हे बघा, असं उघडला नाही पाहिजे. परत एकदा बघू आपण.
परत एकदा बघू पाक झालाय का. हे बघ, आता हा पाक हलत नाही आहे. हे बघ, बघितलं ना, हे बघ, पाक झाला आहे हा आपला. आता मी इकडं घालायला घेते गाठी. हा दोरा आहे बघा, आपल्याला गाठीला दोरा लागतो ना, तो हा दोरा मी असा डबल करून इथं ठेवून देते. आपल्याला किती मोठी करायची त्याप्रमाणे करायची. हे बघा, हा दोरा मी एक्स्ट्राचा ठेवला आहे, थोडासा लागतो तो, असा ठेवला आहे हा दोरा. आता मी हा पाक घालून घेते ह्या दोऱ्यावर, दाखवते तुम्हाला. आधी मला पकडणे पकडू द्या, कारण त्याचा थोडासा जरी चटका बसला तरी ते चिकटून बसतं. ह्या घातल्या. आता हे गार होऊ द्यायचं. मी अजून एक पद्धत दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आपला आप्पे पात्र आहे. ह्या आप्पे पात्रामध्ये पण मी दोरा घालून घेते, दाखवते तुम्हाला. आपल्याला किती घालायच्यात, पाच, सात, नऊ तितक्या घालते मी. हे नऊ वाट्यांमध्ये घालते. हे बघा, ह्यात आता मी हा पाक घालून घेते मगासारखा, पण ह्यात मी रंग घालणार आहे थोडा. हे बघा, हा रंग घालते मी. दोरा जरा सारखा करून घ्यायचा, एका बाजूला जाईल तो. हा दोरा थोडा सारखा करून घेते मी, हा एका बाजूला जाईल ना नाहीतर.
हे बघा, आता हे चांगलं गार होऊ देऊ, नंतर दाखवते मी तुम्हाला. हे तर गार झाली, पण दोन्ही गार झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला काढून. गार होऊ दिलं हे, अर्धा तास जरा गार होऊ दिलं, बाकीचं काहीतरी काम करत होते तोपर्यंत. हे बघा, आता बघू आपण, हे तर हलतंच आहे म्हणजे झाले. आता ह्या पॅनमधलं बघूया निघाले का. चांगलं गार होऊ द्यावं लागतं. हे बघा, हे निघाले चांगले. आता ती बघते मी त्या आप्पे पात्रातली. हे तर नंतर घातलेलं, हे निघणार नाही, हे ओलं आहे फक्त. हलक्या हाताने काढायला पाहिजे, नाही तर त्याचा भुगा होईल. निघाले. हे बघा, दाखवते काढून मी तुम्हाला. हे बघा, मस्त अशी आपली गाठी तयार झाली. आप्पे पात्रात नसली घालायची तरी आपण साध्या ताटावर, अगदी किचन प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही थोडंसं तेल तूप लावून जर केलं नाही तरी करू शकतो आपण. हे बघा, मस्त अशी झाली गाठी. दुसऱ्या पण तुम्ही रंगीबेरंगी कोणत्या पाहिजे त्या करू शकता. हे बघा. आहे की नाही सोपी आयडिया? कशी वाटली कमेंट करून सांगा. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.